नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे पूर व्यवस्थापन कोल्हापूर आणि.
हा मागच्या काळामध्ये जेव्हा कोल्हापूर आणि सांगली, सातारा या सगळ्या भागामध्ये पूर आला होता, त्यावेळी एक योजना आम्ही तयार केली होती की पुराचं पाणी हे डायव्हर्ट करून आपल्याला मराठवाड्याकडे कसं नेता येईल, कारण पुराचं जे पाणी असतं हे एक्स्ट्रा वॉटर असतं, ते काही कुठल्या राज्याच्या मालकीचं नाहीये. आणि म्हणून या संदर्भात आपण एक प्रोजेक्ट तयार केला होता आणि Asian Development Bank, World Bank दोघांनाही आपण तो प्रोजेक्ट दिला होता आणि मग त्यांच्याकडनं त्याचं अप्रायझल झालं आणि त्या संदर्भात इन प्रिन्सिपल एक प्रकारची मान्यता त्याला त्यांनी मागच्याच काळामध्ये दिली होती. आणि त्या संदर्भात जी आपली इकॉनॉमिक अफेअर्सची कमिटी आहे माननीय वित्तमंत्र्याच्या अंतर्गत, त्या समितीसमोर हे प्रपोजल गेलं होतं. आणि आता त्या समितीने, कारण आपल्याला जर कुठल्याही वर्ल्ड बँकेचं किंवा एशियन डेव्हलपमेंट बँकेचं कर्ज जर घ्यायचं असेल तर त्यांची मान्यता त्याला लागते. आता त्या कमिटीने देखील त्याला अप्रूव्ह केलेलं आहे. याच्यामुळे दोन फायदे होतील. एकीकडे सांगली, सातारा किंवा कोल्हापूर, विशेषतः कोल्हापूर आणि सांगली इथे जो वारंवार पूर येतो त्या पुरापासून आपल्याला त्याचा बचाव करता येईल आणि हे पुराचं पाणी आपल्याला जो काही आपला दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागाकडे आपल्याला ते पाणी देखील वळवता येईल. त्याच्यामुळे आता एम डब्ल्यू आर आर एची मान्यता घेऊन त्याच्यामध्ये पुढचे टेंडर्स वगैरे काढण्यात येतील. मला असं वाटतं की तेही काम आता अतिशय वेगाने पुढे चाललं.